नूतन खासदार प्रणितीताई शिंदे मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल अक्कलकोट येथे मंगळवार दिनांक 11 रोजी सत्कार समारंभ कार्यक्रम, कार्यकर्ता मेळावा आणि स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी दिली.
परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल मी अक्कलकोट तालुका व सर्व सोलापूर जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनीचं व त्यांना विजयश्री खेचून आणण्यासाठी जे नेते मंडळी, कार्यकर्ते, गाव पातळीचे कार्यकर्ते, सरपंच, सोसायटी चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, काँग्रेसप्रेमी त्यांनी जे रात्रंदिवस प्रयत्न केले त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. ताई निवडून आल्यानंतर ताईंचं आणि साहेबांची इच्छा आहे की बाबा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी त्यांच्या विजयासाठी परिश्रम घेतलाय त्यांच्याशी एक बैठक घ्यावा, त्यांचा आभार मानावा आणि एक स्नेहभोजनाचा त्यांच्याबरोबर एक कार्यक्रम घ्यावा ह्या उद्देशाने आभार प्रदर्शन झालं आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला आणि सर्व कार्यकर्त्यांची भेटीगाठी झाली. त्यासाठी उद्या दिनांक 11 तारखेला सकाळी 11 वाजता आणि टीनवाला मंगल कार्यालयामध्ये एक आपण आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम, ताईंचं स्वागत व सत्कार आणि ताईंकडनं कार्यकर्त्यांचा व नेते मंडळींचा आभार आणि स्नेहभोजन असं.
अक्कलकोट जवळील वागदरी रोड येथील टिनवाला मंगल कार्यालयामध्ये मंगळवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 11 वाजता नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांचे जंगी स्वागत व सत्कार समारंभ, कार्यकर्ता मेळावा, स्नेहभोजन कार्यक्रमाच्या जय्यत तयारीसाठी शहर आणि तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. तालुक्यातील व शहरातील काँग्रेसप्रेमी कार्यकर्ता, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती चेअरमन, सरपंच, सोसायटी चेअरमन, विविध गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा परिषद माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांनी केले आहे. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष रईस टिनवाला, माजी नगराध्यक्ष अशफाक बलोर्गी, माजी नगरसेवक समाने लाला राठोड, मैनुद्दीन कोरबू, अलिबाशा अत्तार, हत्तीकणबस सरपंच श्रीशैल माळी, सलगरचे सरपंच डोंगराजेसह तालुक्यातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
अक्कलकोट शहरातील जनतेचे तमाम कार्यकर्ते जे अत्यंत गरीब तळमळीनं काम केले त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आदरणीय म्हेत्रे सरांच्या वतीनं यापूर्वक मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय नूतन खासदार प्रणितीताई व देशाचे नेते शिंदेसाहेब हे सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी म्हणून व आभार व्यक्त करण्यासाठी म्हणून अक्कलकोटला स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच निमित्ताने आदरणीय म्हेत्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आलं आहे की त्या दिवशी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. अतिशय कमी कालावधीत योग्य नियोजन आणि सगळ्या जुन्या नव्या कार्यकर्त्यांचं सगळं सांगड घालून आदरणीय म्हेत्रे साहेबांनी जे काही मताधिक्य होतं आणि अपेक्षित प्रमाणे, जसं आता अशफाकभाईंनी सांगितलं की ते धनाचा उपयोग करून जे काही बाहेरचे मतदार आणायचा प्रयत्न करून त्यांनी.